कायद्याच्या बालेकिल्ला, कायद्याच्या बालेकिल्ला, कायद्याच्या बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा.
इंदिरानगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत एक महिन्यापासून खुनाच्या गुन्ह्यातील सराईत फरारी आरोपींना नाशिक आणि गुजरात येथून शिताफीनं ताब्यात घेतलंय. नाशिक शहर परिसरातून गुन्हा दाखल झाल्यापासून अस्तित्व लपवून वेगवेगळ्या राज्यामध्ये फिरत असलेल्या आरोपींना तांत्रिक आणि मानवी कौशल्याचा वापर करून त्यांच्या ठावठिकाणांची माहिती प्राप्त करून त्यांना गुजरात राज्य आणि नाशिक शहर परिसरातून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. यामध्ये हाशिम रजाउल्ला वारसी, वय वर्ष 32, राहणार अंबड सातपूर, लिंक रोड, नाशिक. रवींद्रनाथ उर्फ दुर्लभ निरहू यादव, वय वर्ष 22, राहणार चुंचाळे फाटा. साजिद रजाउल्ला वारसी, वय वर्ष 26, राहणार अंबड सातपूर, लिंक रोड, नाशिक. तसेच अर्शद हिकमत हुसेन शेख, वय वर्ष 22, राहणार संजीवनगर, नाशिक. नमूद आरोपींच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचे पिस्तूल आणि 4 जिवंत काडतूस, एक मोठा सुरा, बनावट आधार कार्ड आणि इतर मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत 7 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. तर गुन्ह्यामध्ये अजून काही आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता असून त्या दृष्टीने पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे करताय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार अमजद पटेल, पोलीस हवालदार पवन परदेशी, पोलीस नाईक सागर परदेशी, योगेश जाधव, अमोल कोथमिरे, पोलीस अंमलदार प्रमोद कासुदे, मुजाहिद सय्यद, चंद्रभान पाटील यांनी केली आहे.
इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत शेल पेट्रोल पंपाजवळ एका कॅफेमध्ये राशीद हारून खान याचा दिनांक 25 सप्टेंबर रोजी खून झालेला होता. सदर खुनात एकूण आतापर्यंत 17 आरोपी निष्पन्न झालेले असून 9 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 6 विधिक संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेले असून 2 अजून पाहिजे आरोपी आहेत. नमूद गुन्ह्यात आता 4 आरोपींना आम्ही गुजरात राज्यातून अटक केलेली आहे. नमूद आरोपिताकडून एक पिस्टल, एक मोठा सुरा, 4 जिवंत कारतूस आणि काही बनावट आधार कार्ड मिळालेले आहेत. त्या दृष्टीने तपास चालू असून अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यातील पाहिजे आरोपितांना आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन अटक करीत आहोत.